अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण यांच्या कल्पनेतून Solapur ग्रामीण घटकाअंतर्गत येणाऱ्या नागरिकांचे तक्रारांचे निराकरण करण्याकरिता Solapur ग्रामीण येथील अलंकार हॉल पोलीस मुख्यालय येथे जनता दरबाराचे आयोजन केले होते. सकाळी 10 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ग्रामीण भागातील तक्रारदार यांची समक्ष भेट घेण्याकरिता अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण व प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक हे स्वतः उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी जिल्ह्यातील संकेत देवळे, SDPO Solapur उपविभाग, जालिंदर नालकुल, SDPO Barshi उपविभाग, विक्रम गायकवाड, SDPO Mangalvedha उपविभाग असे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तसेच आलेल्या तक्रारदार यांना कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट शिवकैलास झुरळे, उपमुख्य लोक अभिरक्षक, विधी सेवा प्राधिकरण Solapur हे देखील जनता दरबार तक्रार निवारण दिन दरम्यान जिल्ह्यातील सुमारे 110 नागरिकांनी आपल्या समस्या पोलीस अधिकारी यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी त्यांना अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी स्वतः कायदेशीर मार्गदर्शन करून त्यांच्या तक्रारीचे समाधान केले. तसेच त्यांच्या तक्रारीवर पोलीस खात्याकडून दखल घेणे आवश्यक आहे. अशा तक्रारी तात्काळ संबंधित पोलीस ठाणेकडे वर्ग करून 2 दिवसात त्यावर कारवाई करण्याचे आदेश 36 तक्रारी अर्जांवरती कारवाई करून निर्गती केली आहे. या दिनामध्ये कौटुंबिक हिंसाचारांच्या तक्रारी असल्याने पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील भरोसा सेल यांनी महिला तक्रारींचे निराकरण करीत असताना सुमारे 1.5 वर्षांपासून विभक्त असलेले महिला अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण यांच्या कल्पनेतून Solapur ग्रामीण घटकाअंतर्गत येणाऱ्या नागरिकांचे तक्रारांचे निराकरण करण्याकरिता जनता दरबार तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आले होते. या दरम्यान पोलीस मुख्यालय Solapur ग्रामीण येथील अलंकार हॉल पोलीस मुख्यालय येथे जनता दरबाराचे आयोजन केले होते. सकाळी 10 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ग्रामीण भागातील तक्रारदार यांची समक्ष भेट घेण्याकरिता अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, Solapur ग्रामीण व प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक हे स्वतः उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी जिल्ह्यातील संकेत देवळेकर.